नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती अपडेट. आज नवीन निवड यादी लागलेली आहे. जागा होत्या त्या ठिकाणी एकशे सत्तावीस आणि मेरिट लागली पंचवीस मार्क्सवरती. आणि ह्या लिस्टमध्ये एकही महिला भेटली नाही किंवा महिलाची जागा नव्हती अशा प्रकारचं दिसून येतं आहे, कारण एकही महिला त्या लिस्टमध्ये आपल्याला दिसून येणार नाही आहे. तर चला मित्रांनो, करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आपण चर्चा करतोय वर्धा जिल्हा होमगार्ड दोन हजार चोवीस जी काही भरती झालेली तर त्याची आज बघू शकता की निवड यादी जाहीर करण्यात आली. त्याच्यामध्ये वर्ध्याला पंच्याऐंशी जागा, आर्वीला सदोतीस आणि हिंगणघाटला पाच असे एकूण तीन पथका मिळून एकशे सत्तावीस होमगार्डचा अनुशेष पूर्ण केलेला आहे. तर बघू शकता हे एकशे सत्तावीस जणांची यादी आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये निवड यादी आहे आणि सोबतच अंतिम निवड यादी आणि सोबत अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहिलं जे पथक होतं ते आहे आर्वी पथक. आर्वी पथकामध्ये जर आपण बघायला गेलो तर एकूण जागा होत्या सदोतीस आणि सदोतीसच्या सदोतीसची ही कॅन्डिडेट जर बघितले आपण तर पूर्ण पुरुष उमेदवार आहेत, पुरुष उमेदवार आहेत आणि बघा सव्वीस मार्क्सवर ही लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघायला गेलो तर प्रतीक्षा यादी आहे पुरुषांची. त्याच्यानंतर हिंगणघाट पथक, दोन नंबरचं जे पथक आहे ते हिंगणघाट, त्याच्यामध्ये अंतिम निवड झालेली पाच जागा होत्या आणि पाच जणांचे जर बघायला गेलो तर एकोणतीसवर ही लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो तर शेवटचं महत्त्वाचा सर्वात जास्त जागा असलेलं पथक होतं वर्धा, त्या ठिकाणी एकूण पंच्याऐंशी जागा होत्या आणि ह्या जागासुद्धा सर्वच्या सर्व पंच्याऐंशी जागा ह्या पुरुष उमेदवाराकडून भरण्यात आलेल्या आहे. हे बघू शकता शेवटचं जे उमेदवार आहे पंच्याऐंशीवा उमेदवार बघू शकता पंचवीस मार्क्सवर त्या ठिकाणी तो क्वालिफाय झालेला आहे आणि ही बाकी वेटिंग आहे. तर अशा प्रकारे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे उमेदवारांचे गुण आणि मेरिट लिस्ट आपण बघितलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बघू शकता. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे बघा, जे उमेदवार पोलीस विभागाकडून चरित्र पडताळणी वैद्यकीय तपासणीमध्ये अपात्र ठरतील त्यांची कोणत्याही टप्प्यावर निवड रद्द केली जाईल, त्यामुळे हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे नऊ आणि दहा सप्टेंबरला सकाळी अकरा ते दुपारी चार वाजता यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर कुठं होणार आहे तर बघू शकता, जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय, सेवाग्राम रोड, गोपुरी, वर्धा या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारे लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन लिस्ट घेऊन. धन्यवाद.